बुद्धिभेद करण्यासाठी, जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी एका गरीब माणसाने केलेला लढा, उभारलेला लढा याला बदनाम करण्यासाठी त्याला मिळालेलं यश या ठिकाणच्या अतिशय प्रस्थापित असणाऱ्या लोकांना पचत नाही आणि ती पचत नसल्यामुळं त्यांनी वेगवेगळ्या लोकांच्या खांद्यावर बंदुका ठेवून हा जी आर खोटा आहे, हे तोंडाला पानं पुसणार आहे किंवा हा हातात चॉकलेट दिलेलं आहे असं म्हटले जातं. हे त्याचं एकच कारण, त्या म्हणजे गरीब, गरजवंत आणि ज्यांना कुठलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसणाऱ्या. नमस्कार, मी ॲडव्होकेट भीमराव चव्हाण, बीड. गेल्या तीस वर्षापासून बीड न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करत आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मुंबईमध्ये होत असलेलं जरांगे पाटलाचं आंदोलन, जरांगे पाटलाच्या आंदोलनामधून मिळालेलं यश, त्याचं महाराष्ट्रावर झालेलं कौतुक आणि त्या कौतुकाबरोबरच त्या जी आरला केलेला विरोध या अनुषंगाने मी माझं व्यक्तिगत मत या ठिकाणी नमूद करत आहे. जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले होते आणि त्या उपोषणाच्या बॅनरवर एक अतिशय चांगलं वाक्य लिहिलं होतं जे माझ्या मनाला भावलेलं आहे. गरजवंत मराठे, गरजवंत मराठे व गरीब मराठ्यासाठी आमरण उपोषण असं त्या बॅनरचं टायटल होतं. याच्यावरूनच महाराष्ट्रातला गोरगरीब, दीनदुबळा, भूमिहीन झालेल्या मराठ्यांच्या मुलाला शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळावं यासाठी त्यांचं हे आंदोलन चालू होतं. खरं म्हणजे आंदोलनाची लढाई ही काही एक दोन वर्षापूर्वी सुरू झालेली नाही. आरक्षणाची लढाई ही अण्णासाहेब पाटलापासून सुरू झालेली आहे. अण्णासाहेब पाटलाच्या नंतर ती समर्थपणे विनायक मेटे यांनीही लढवली आणि विनायक मेटेच्या नंतर अतिशय समर्थपणे जर कोणी लढवली असेल तर ते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी लढवलेली. ही लढाई सुरू सुरुवातीला मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे इथून सुरू झालेली होती.
त्यानंतर ती लढाई पुढं जात जात मराठ्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांना फीसमध्ये सवलत मिळाली पाहिजे, कारण की खाजगी संस्था, शासकीय शाळा, महाविद्यालय किंवा ज्या ज्या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्या ठिकाणी विद्यापीठाच्या, महाविद्यालयांच्या इतक्या भरमसाठ फीस होत्या की त्यामुळं गरीब मराठेच काय कुणीही ती भरण्यास भरू शकत नव्हतं, अशी त्या फीसची रक्कम होती. त्यानंतर हीच बाब मनोज जरांगे यांना जाणवल्याच्या नंतर त्यांनी हा लढा पुढे रेटला, तो वेगळ्या पद्धतीने रेटला. मनोज जरांगेचा जो लढा आहे, जो हा जी आर आज आपल्या महाराष्ट्राभर जो चर्चेला जातोय, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मनोज जरांगे ग्रामीण भागातील सच्चा कार्यकर्ता जरी असला, जे महाराष्ट्रातल्या तमाम ज्ञानी, हुशार, घटनेचा अभ्यास करणाऱ्या अशा ज्या विविध लोक आहेत, पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करणारे जी लोक विविध लोक आहेत, त्या कुणालाही जे कळालं नाही ते मनोज जरांगेला कळालं. जे कळालं ते हे की मराठ्यांना सुद्धा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू शकतं. ही जी बाब आहे, सर्वात प्रथम जर कोणी हेरली असेल तर ती मनोज जरांगे यांनी हेरली. आणि ती हेरली ती अशा पद्धतीनं की मंडल कमिशन ज्यावेळेस लागू झालं किंवा त्याही पूर्वी की घटना ब-, ब-, घडत असताना, घटना बनत असताना, या देशाचं संविधान बनत असताना पंजाबराव देशमुखांनी सुद्धा हा प्रयत्न केला होता की जर म-, म-, मराठ्यांनी जर कुणबी हा शब्द लावला किंवा आरक्षण जर घेतलं तर निश्चितपणे त्यांना शिक्षणात आणि नोकऱ्यात फायदा होईल. परंतु जे काही मराठा समाजाच्या म-, सातबारा किंवा व्यवसायाला कुणबी संबोधलं जायचं, अशा लोकांची यादी जी काही सूची तयार करण्यात आली होती त्या सूचीमध्ये कुणबी या, अ, व्यवसाय करणाऱ्याला, शेती करणाऱ्या लोकांना कुणबी म्हणत आणि कुणबी या, अ, लोकांना ते आरक्षणाचे बेनिफिट मिळू लागले. तसे ज्यांचे नावं सातबाराला कुणबी असे लागलेले होते, मग ते मराठा असतील, मराठा कुणबी असतील, कुणबी मराठा असेल, अशी ज्यांची नावं होती अशा लोकांना ओबीसी प्रवर्गामधून ज्या मिळणाऱ्या सवलती आहेत त्या सवलती मिळत होत्या. परंतु त्या फार हुशार लोक आणि म-, हुशार लोक म्हणण्यापेक्षा ज्या लोकांना भविष्यामध्ये काहीतरी बनायचं आहे, कुठल्या तरी पद घ्यायचं आहे किंवा कुठल्या तरी मोठ्या पदावर जायचं आहे, हे त्यांनी डोळ्यामध्ये ठेवून, डोक्यामध्ये ठेवून ओबीसीचे प्रमाणपत्र घेतले. मग ते शास-, नोकऱ्यात असतील किंवा, अ, संसदीय राजकारणात असतील किंवा पंचायत राजमध्ये जे काही विविध पद होते मा-, आरक्षण ओबीसी आरक्षणाचे, त्या पदावर ते गेले.
परंतु ती सर्रासपणे गेलेली नाही. ते काही एक विशिष्ट आणि मर्यादित लोकच त्या पदावर गेलेले. बीड जिल्ह्याचं जर पाहायला गेलं तर बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक मराठा समाजातील लोकांनी ओबीसीचे प्रमाणपत्र घेतले होते आणि त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी अनेक जणांनी निवडणुका सुद्धा लढवल्या. परंतु हे गरीब मराठ्यांना मिळालं पाहिजे, त्यांचा तो हक्काचा आहे आणि याचा उल्लेख होता तो होता काही जणांच्या सातबारावर होता, काही जणांच्या म्हणजे सातबारा येण्याच्या पूर्वी जे निजाम कालामध्ये जे काही शेतीचे दस्त असायचे त्याला पाहणीपत्रक, खासरापत्रक असे संबोधले जायचं. त्यास त्या पाहणीपत्रक आणि खासरापत्रक आणि काही सातबारावर सुद्धा मराठा कुणबी नावाला नाव आल्याच्या नंतर त्याचा बेनिफिट मिळाला, पण सर्व गरजवंत मराठ्याला तो मिळालेला नाही. आणि हे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी ह्याची जी नोंद आहे ती फक्त हैदराबाद गॅझेटमध्ये होती. आता हे गॅझेट म्हणजे काय, की सरकारनं जे काही त्या काळचं निजाम सरकार होतं, जे आपण मराठवाडा हैदराबाद स्टेटमध्ये होता, त्या काळामध्ये जो काही त्या पाच जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या लोकांचा जो सर्वे केला होता, हैदराबाद स्टेट हे मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकाचा काही भाग, या तीन राज्यामध्ये हे स्टेट होतं, त्याला आपण हैदराबाद स्टेट म्हणायचो. आणि त्या स्टेटमधल्या सर्व लोकांच्या गावाची, तालुक्याची सर्व पाहणी केली जायची. मग त्या गावामध्ये किती लोक राहतात, कोणत्या समूहाचे लोक राहतात, कोणत्या जातीचे लोक राहतात, त्या गावामध्ये जनावरं किती, त्या गावामध्ये झाडं किती, त्या गावामध्ये नदी नाली आहे का, ही जी काही न काय काही नैसर्गिक स्रोत आहे, या सर्व बाबीच्या नोंदी त्या गॅझेटमध्ये करण्यात आलेल्या आहे. आणि त्याच वेळेस मराठा समूहाला, म्हणजे नुसतं मराठाच नाही, पण त्या गावामध्ये किती जातीची लोक राहतात आणि ते काय व्यवसाय करतात या सर्वांचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. आणि त्यावरच मग त्या गॅझेटमध्ये ती नोंद असल्यामुळं ते मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा ह्या शेतकरी काम करणाऱ्या लोकांना संबोधलं जायचं, त्यांच्या नोंदी या गॅझेटमध्ये होत्या. आणि ही एक मुख्य बाब माननीय मनोज जरांगे पाटील यांनी ओळखली आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे आम्हाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्या अशी जी भूमिका मांडली ती भूमिका अतिशय रास्त आहे, त्याच्यामध्ये गैर काहीच नाही. जर मंडल कमिशननं किंवा मंडल कमिशनच्या पूर्वी जर कुणबी हा जर ओबीसी मध्ये येत असेल तर नुसतं मनोज जरांगेंनी म्हटल्यामुळं नाही, तर हा या राज्यातल्या मराठ्यांचा तो एक अधिकार आणि हक्क आहे आणि मनोज जरांगे यांनी ती हक्काचीच मागणी केलेली आहे, जी पूर्वी कुणालाही सुचलं नव्हतं, जमलं नव्हतं किंवा कुणाच्या लक्षातही नव्हतं. आणि त्या गॅझेटच्या आधारे निश्चितपणेच या ठिकाणच्या मराठ्याला, गरीब मराठ्याला त्या कुणबी प्रमाणपत्राचं मिळू शकेल आणि मिळालेल्याच्या नंतर त्याचा फायदा सुद्धा होऊ शकेल. राहिला मुद्दा <coughs> की हा जी आर टिकेल काय? निश्चितपणेच टिकेल. टिकायचं कारण काय आहे? जे काही गॅझेट आहे तो एक ऐतिहासिक दस्त आहे. तो म्हणजे हैदराबाद स्टेटमधला जरी असला तरी वेगवेगळ्या कारणासाठी ह्या दस्ताचा वापर केला जातो. म्हणजे उदाहरणच सांगायचं झालं की ही बीड जिल्ह्यामधली एखादी इमारत आहे, ती किती वर्षापूर्वी बांधली, ती तिची म्हणजे कधी ती तिला डिमॉलिश करायचंय, कुठला पूल आहे, कधी बांधलेला आहे, त्याची एक्सपायरी कधी आहे, ही सर्व नोंदी त्या गॅझेटमध्ये आहेत. आणि ते असल्यामुळं तो एक संदर्भ म्हणून महाराष्ट्र सरकार सुद्धा त्याचा वेगवेगळ्या कारणासाठी त्या गॅझेटचा वापर करतो. आणि ते एक जसा एव्हिडन्स ऍक्ट आहे, म्हणजे पुरावा कायदा जसा आहे, तसंच ते गॅझेट सुद्धा अनेक कारणासाठी संदर्भ म्हणून वापरलं जातं. आणि मग ती जर संदर्भ म्हणून वापरल्या जात असेल, एक पुरावा म्हणून जर वापरलं जात असेल, तर या जी आरला सुद्धा त्याचा संदर्भ असल्यामुळं ज्यांच्या कुणाच्या नोंदी ह्या सातबाराला एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी किंवा सदुसष्ट नंतर जर पाहणीपत्र खासरा पत्रकला जर असतील तर त्या व्यक्तीला जर ते कुणबी प्रमाणपत्र जर दिलेलं असेल तर ते निश्चितपणे या जी आरच्या आधारे टिकणार आहे. हा झाली चर्चा. आता सध्या डिबेट काय चालू आहे, म्हणजे अनेक ज्ञानी लोक आहेत, डिबेट काय करतात की ही तोंडाला पानं पुसली किंवा मनोज जरांगेला तिथून चॉकलेट दिलं, की असं नाही. ज्या अर्थी एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेस हे आंदोलन वाशीच्या वेशीवरून परत फिरवलं, त्यानंतर आता मुंबईला ज्यावेळेस दुसऱ्यांदा गेल्याच्या नंतर दुसऱ्यांदा आपल्याला फसायचं नाही, ही गोष्ट आंदोलनकर्त्या सर्व लोकांना होती. आणि ते आंदोलनकर्त्या सर्व लोकांना या गोष्टीची माहिती असल्याच्या नंतर परिपूर्ण जी आर घेऊनच हे आंदोलक त्या ठिकाणाहून फिरलेले आहेत. त्यामुळं जर सरकारने हे जी आर जर काढलेलं असेल आणि तो जी आर हा जर चॅलेंज झाला तर हायकोर्टामध्ये सुद्धा त्याला जर त्याची जी काय म्हणतात त्याला की त्याला त्याची सत्यता किंवा त्याला जर तावून सुलाखून जर बाहेर काढायचं असेल तर ती टिकवण्याची परिपूर्ण जबाबदारी ही सरकारची आहे. ही फक्त आता मनोज जरांगे यांची यांची जिम्मेदारी नाही किंवा मराठा आंदोलकाची जिम्मेदारी नाही. तो सरकार तो हा जी आर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये पर्यंत टिकला पाहिजे. टिकवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. आता निवडणुका होऊन काही एक दीड वर्षच झालेलं आहे, अजूनही साडेतीन वर्ष सरकार राहणार आहे. साडेतीन वर्षाच्या काळामध्ये अनेक पाणी निघून जाणार आहे. या काळामध्ये ती जी आर टिकवण्याचा पूर्ण जबाबदारी सरकारची असल्या कारणाने जर सरकारने फक्त चॉकलेट म्हणून जर ह्याचा वापर केला असेल तर भविष्यात ज्यांनी कुणी हा जी आर काढलेला आहे त्याची लोकांना सुद्धा या महाराष्ट्रातली मराठा समाज हा माफ करणार नाही. म्हणून हा जी आर काढून फक्त आंदोलन थांबवलं इतक्यापर्यंत नाही, तर हे आंदोलन अजून आता आता बळकटीकडे नेण्याची गरज आहे. कशासाठी बळकटीकडे नेण्याची गरज आहे? हा जी आर हा कायदेशीर जी आर आहे. त्या जी आरला जर हैदराबाद गॅझेटचा आधार असेल तर निश्चितपणे हा जी आर कोणीही चॅलेंज केला तरीही हा जी आर निश्चितपणेच यशस्वी होणार आहे. दुसरा यातला जो महत्त्वाचा भाग आहे, आता इथून लढाई संपलेली नाही. गेल्या बारा चौदा वर्षापासून या देशातल्या आणि या राज्यातल्या पूर्णपणे नोकऱ्या ह्या बंद झालेल्या आहेत. सर्व व्यवसाय खाजगी नोकऱ्या ह्या खाजगीकडे चाललेल्या आहेत. सर्व कंत्राटी पद्धतीने भरणं चालू आहे. या देशातली सर्वात नोकरी देणारी संस्था म्हणजे रेल्वे आहे, पोस्ट आहे, इन्शुरन्स कंपन्या आहेत. या सर्व कंपन्या खाजगी करू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर इथले जे शाळा महाविद्यालय आहेत या ठिकाणी त्याच्या भरत्या नाहीत किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये भरत्या नाहीत. आज पावणे तीन लाख जागा या महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत. त्या रिक्त जागा भरण्यासाठीच नवीन आंदोलन करण्याची गरज आहे. आणि त्याशिवाय ज्याच्यासाठी हा जी आर काढलेला आहे, ज्या नोकऱ्यासाठी आणि शिक्षणासाठी हा जी आर काढलेला आहे, त्या जी आरला जर खरं रूप जर द्यायचं असेल तर त्यासाठी आता एक नवीन लढाई ही फक्त मराठा आरक्षकाचीच नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम गरजू आणि गोरगरीब विद्यार्थी जे डिग्र्या घेऊन बसलेले आहेत, ते डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, शिक्षक झालेले आहेत, सीईटी झालेले आहेत, अनेक काय काय कोर्सेस केलेले आहेत, मेडिकलचे काय कोर्सेस केलेले आहेत, परंतु पावणे तीन लाख जागा वेगवेगळ्या महाराष्ट्र सरकारच्या खात्यामध्ये रिक्त असताना सुद्धा त्या भरल्या जात नाहीत, त्या कंत्राटी पद्धतीने भरल्या जातात. ही आता ह्या जी आरच्या माध्यमातून जी नोकर भरती आहे, जो बॅकलॉग आहे ते भरून काढा, यासाठी नवीन आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. एवढंच काय, जाता जाता शेवटी सांगतो की चतुर्थ श्रेणी कर्मचारी जो आहे, जो पूर्वी आपण त्याला शिपाई म्हणायचो, शिपाई पद भरायचे गेल्या अकरा ते बारा वर्षापासून बंद झालेलं आहे. कुठल्याही आता कॉलेज ह्याच्यामध्ये शासकीय सेवेमध्ये शिपाई हे पदच राहिलेलं नाही किंवा त्याची भरतीच नाही. म्हणजेच आता जो हा जे आरच्या अनुषंगाने हा जो निघालेला मुद्दा आहे, अनेक लोक ते बुद्धिभेद करण्यासाठी, जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी एका गरीब माणसाने केलेला लढा, उभारलेला लढा याला बदनाम करण्यासाठी त्याला मिळालेलं यश या ठिकाणच्या अतिशय प्रस्थापित असणाऱ्या लोकांना पचत नाही आणि ती पचत नसल्यामुळं त्यांनी वेगवेगळ्या लोकांच्या खांद्यावर बंदुका ठेवून हा जी आर खोटा आहे, हे तोंडाला पानं पुसणार आहे किंवा हा हातात चॉकलेट दिलेलं आहे असं म्हटले जातं. हे त्याचं एकच कारण, त्या म्हणजे गरीब, गरजवंत आणि ज्यांना कुठलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसणाऱ्या व्यक्तीने उभा केलेल्या लढ्याला महाराष्ट्रातल्या तमाम गरीब लोक जनतेनं त्या मनोज जरांगे यांना पाठिंबा दिला. त्यांना मिळालेलं यश, त्यांनी गरिबासाठी आणलेलं, खेचून आणलेलं यश हे श्रीमंत लोकांना खपत नाही, देखवत नाही, त्याचं क्रेडिट त्यांना घेता येत नाही. म्हणून ह्या जी आरच्या अनुषंगाने म नकारात्मक चर्चा केली जात आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की हा जी आर अगदी योग्य आहे, कायद्याच्या चौकटीत घासून पुसून तयार झालेला आहे आणि तो उच्च न्यायालय आणि सुप्रीम सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा टिकणार आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे.